गाठी घेतली काढून, दगड गुलांडून दिले. सांगितलं, गाठी दिली हो तुमची, गाठी दिली हो तुमची, असे सांगायला लागले. आम्हाला वाटलं का दिली तर त्या पर्स मग उडून पडला याच्यावर.
वाडा भिवंडी महामार्गावर शिरीषपाडा गावाच्या हद्दीत असलेल्या कोकण किनारा ढाब्यासमोर वाड्याच्या दिशेने रिक्षाने जाणाऱ्या महिलांना दोन दुचाकीवरून आलेल्या चार चोरांनी पोलीस असल्याचे सांगून गळ्यातील सोन्याचे दागिने लुबाडण्याची घटना समोर आली आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. तर वाडा पोलीस ठाण्यात पोलीस बनून दागिने लंपास करणाऱ्या चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हकीकत अशी आहे की शनिवार दिनांक 30 मार्च रोजी सकाळी 9च्या दरम्यान वाडा तालुक्यातील देवघर येथील अर्चना पाटील आपल्या विवाहित मुलगी मानसी पाटील सोबत रिक्षातून आपल्या बहिणीकडे वाड्याच्या दिशेने निघाले होते. दरम्यान वाडा भिवंडी महामार्गावर शिरीषपाड्याच्या हद्दीत असलेल्या कोकण किनारा ढाब्यासमोर दोन दुचाकीवरून चार इसम रिक्षाच्या समोरच आले व त्यांनी रिक्षा अडवून साध्या वेशातील पोलीस असल्याचे सांगत ओळखपत्र दाखवून गळ्यातील सोन्याची माळ कागदी पुडीत बांधून बॅगेत ठेवण्यास सांगितले. त्यानुसार महिलेने गळ्यातील माळ काढून कागदी पुडीत गुंडाळत बॅगेत ठेवली. यानंतर या चोरट्यांनी पुन्हा नीट ठेवली की नाही अशी त्यांची पर्स तपासत हातचलाकी करत सोन्याची पुडी काढून दगड ठेवलेली पुडी ठेवली. महिलेला संशय आल्याने पुडी उघडून बघताच त्यात सोने नसून दगड असल्याचे लक्षात आल्याने आरडाओरड केली. यामुळे दुचाकीवरील आलेल्या चोरट्यांनी भिवंडीच्या दिशेने पळ काढला. महिलेच्या झालेल्या या लुटमारीच्या घटनेने वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. जर आपणही रस्त्यात कोणतेही अनोळखी व्यक्ती रोखून सोन्याच्या आणि पैशाच्या बाबतीत विचारपूस करत असेल तर सावध राहा. आपल्यासोबत ही अशी घटना घडू शकते. शक्यतो सोने आणि मोठी रोकड रक्कम घेऊन जाण्यास टाळाटाळ करा. काय नाव तुमचं?
अर्चना, अर्चना हरिश्चंद्र पाटील.
तुमचं?
माझं मानसी महेंद्र पाटील.
ताई, काय प्रकार घडला तुमच्यासोबत?
आम्ही चाललेलो वाड्याला, तर ते एका गाडीवाल्याने हात केला. आम्हाला वाटलं का हा ॲड्रेस विचारायला हात करतो, म्हणून आम्ही थांबवली. थांबवल्याबरोबर तो डायरेक्ट बोलतो, तुम्ही, मी पोलीस आहे. I card काढलं, त्यांनी दाखवलं. मी वाकून बघितलं तर त्याच्यावर त्याचा फोटो वगैरे नाव काही नव्हतं, पुसट पुसट असं होतं. म्हणून मग मी सांगितलं का या का, तर तो म्हणतो, एवढं सोनं घालून चाललंय कुठं? मी कुठे आमच्याकडे सोनं? तर तो म्हणतो, आईच्या गळ्यात आहे, ते काढा, ते काढा. तर काढलं आणि मग पर्समध्ये ठेवा. पर्समध्ये हातामध्ये घेतलं तर लगेच हातावर उडून पडला तो असं आणि खेचून घेतलं आणि असं पेपरात गुलांडलं आणि असं पेपर त्यांनी पर्समध्ये टाकलं. टाकल्याबरोबर आम्ही तो खोलून खोलून बघला, त्याच्यात दगड होतं.
तर ती गाठी तो पडला.
गळ्यातली त्यांनी टाकली त्याच्या खिच्यामध्ये आणि तो
खिच्यामध्ये. ना दगड टाकले त्याच्यात, ना गुलांडला ना दिलं याच्यात. तर तेवढ्या तिने बघितलं, अगं आई आमची घर प्रकरण झालेले.
2 मिनिटाचा खेळ त्यांनी आमच्या डोळ्याची पापणी न लवकता सगळं त्यांनी हे केलं.
आम्ही लगेच ते उघडून बघितलं.
मी शिरीषपाडा मार्गे वाडा मार्गे येणार होतो, तर माझी गाडी एका दोन अनोळखी पोलीस आले, आपले हे आले, चोर आले आणि माझी गाडी थांबवली. माझी लायसन मागवते, लायसन मी दाखवणार होतो तेवढ्यात तर ते बोलतात, दुसरा एक बाईकवाला त्याच्या पुढे गेला. पुढे गेला तर त्याच्याकडे लायसन मागतो. लायसन मागल्यानंतर समोरच्या बाईकवाल्याला विचारलं का तुझ्याकडे वस्तू असेल तर ते काढून दाखव बोलतो. पुढे पुढे साहेब येत बोलतो, चेकिंगसाठी येतो जे असं ते बोलायला लागले. नंतर त्याच्याकडनं वस्तू घेतली, परत तेही चेक केली ना, परत त्यांना सांगलं का ही वस्तू जी त्या ताब्यात घ्या. मग ताईंना फसवणूक करून आले का तुमची पण वस्तू आमच्या हातात द्या, मग आम्ही 2 मिनटं आमच्या विश्वास नसेल तर तुम्हाला परत आम्ही रिटर्न देतो, असं ते आमचा विश्वासघात करून आणि मग ते ती वस्तू चोरून ना मग नंतर दुसऱ्या ताईंची पर्स काढून आले की ते फरारी झाले. मग त्यांच्या पाठीमागे आमची रिक्षा फिरवली, तेवढ्यात ते आम्हाला दिसलेच नाही. मग एका मग आता करणार का, हवेला थोडं थोड्या अंतरात गाड्या लांब होतं. नंतर मी एका स्कूटीवाल्याला विचारलं मी का तो मग भाऊ सांगला तुम्ही चला त्या चोरा, आमच्या चोरी झाली तर चोराच्या पाठीमागे तुम्ही चला, आम्ही येतो तिथपर्यंत. ते मग शिरीषपाड्यापर्यंत गेले, तिथून ते चोर फरारी झाले. मग आम्हाला ते काय कळालेच नाही.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.